नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. बोपोडी वासियांना यंदा संत तुकोबा महाराजांच्या पालखीचे दर्शन अधिक वेळ घेता येणार असून त्यासाठी पालखी यंदा बोपोडीत 20 ते 25 मिनिटं अधिक वेळ थांबणार असल्याची माहिती हरिभक्त पारायण जालिंदर महाराज मोरे यांनी दिली आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे यंदा 18 जूनला प्रस्थान होणार आहे. प्रत्येक वर्षीप्रमाणे पालखी मार्गावर बोपोडी येथे संत तुकाराम महाराजांची पालखी फार कमी वेळ थांबत असल्यानं खडकी, औंध, बोपोडी, बाणेर, रेंज हिल्स परिसरातील असंख्य भाविकांना तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेता येत नाही. ही अडचण लक्षात घेता पुणे शहराच्या माजी उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण जालिंदर महाराज मोरे यांची भेट घेऊन पालखी बोपोडीतील विसाव्याच्या ठिकाणी किमान 20 मिनिटे अधिक थांबवावी अशी विनंती करणारं निवेदन देण्यात आलंय. या विनंतीला मान देऊन हरिभक्त पारायण जालिंदर महाराज मोरे यांनी तुकोबारायांची पालखी बोपोडी येथे 20 ते 25 मिनिटे अधिक वेळ थांबेल असं आश्वासन दिलं. त्यामुळे परिसरातील हजारो भाविकांना वेळेत आणि शांततेत दर्शन घेण्याची संधी मिळणारे ही अत्यंत आनंदाची आणि समाधानाची बाब आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.